बुलेटिनच्या सुरुवातीला जळगावातून एक अतिशय धक्कादायक बातमी हाती येते. जळगावात पुष्पक एक्स्प्रेसला मोठी दुर्घटना झालेली आहे. आगीची भीती पसरल्यानं, आगीची अफवा पसरवल्यानं प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या रेल्वे रुळांवरती आणि त्याचवेळी दुसऱ्या रेल्वेनं या रुळावरील प्रवाशांना उडवल्याची माहिती आता समोर येते. त्याची दृश्य आता झी चोवीस तासच्या हाती आलेली आहेत. जळगावच्या परांडा स्टेशन दरम्यानची ही घटना आहे. या दुर्घटनेत अनेक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. वाल्मिक जोशी यांचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. वाल्मिक, कधीची ही दुर्घटना, किती जण दगावल्याची भीती व्यक्त केली जाते?
निश्चितच बघायला गेलं तर jalgaon जिल्ह्यात हे पाचोरा शहरापासून पुढच्याच गावाला असलेलं एक रेल्वे छोटंसं रेल्वे स्टेशन या ठिकाणी भीषण दुर्घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये साधारण बघायला गेला तर पाचहून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. Pushpak Express जी आहे ही mumbai वरून ही पुढच्या लखनौच्या मार्गाने जात होती.
हम्म हम्म
मात्र याच ठिकाणी पुष्पक एक्स्प्रेसमध्ये आग लागल्याची चर्चेला उधाण आलेलं होतं आणि या चर्चेच्या दरम्यानमध्ये काही लोक जे प्रवासी होते त्यांनी भीतीच्या माऱ्यामध्ये रेल्वे दरवाजाजवळ येऊन कुडी मारली होती आणि त्याच्याच पश्चात समोरून येणारी एक ट्रेन होती, ज्या ट्रेनमध्ये त्या ट्रेनच्या रेल्वे कटिंगमध्ये ह्या लोकांचा मृत्यू झालेला आहे. मिळालेल्या माहिती अनुसार या मृत्यूची संख्या ही अद्यापही वाढू शकते आहे.
हम्म
यामध्ये स्थानिक प्रशासन असो या रेल्वे प्रशासन असो या जिल्हाधिकारी प्रशासन असो या घटना ठिकाणी पोहोचतात आहे आणि त्या ठिकाणी जे मयत झाले व जे जखमी झालेले यांना खाजगी रुग्णालयात किंवा इतर रुग्णालयात हलवण्याची तयारी जोराने सुरू आहे. पण मात्र ही जी
वाल्मिक, तुम्हाला थोडंसं थांबवतेय. खासदार स्मिता वाघ आता आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. स्मिताजी, तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचली आहे? या ठिकाणी रेल्वेची मोठी दुर्घटना झाली आणि अनेक जण दगावल्याची भीती व्यक्त केली जाते जळगावात, आपल्यापर्यंत काय माहिती पोहोचली आहे?
विषय असा झाला, मी एका मीटिंगमध्ये होती, मला फोन आल्यानंतर तात्काळ मी त्याची माहिती घेतली तर जवळजवळ पाच सात आठ लोक गेले असं सांगितलं जात आहे.
हम्म
डी आर एम मॅडमशी पण माझं बोलणं झालेलं आहे, त्यांची पण एक टीम निघाली आणि मी पण त्या ठिकाणी निघालेले आता.
बरं. हम्म हम्म त्यासोबतच बचाव पथक, पोलिसांचं पथक आणि आरोग्य पथक तिथं रवाना करण्यात आलेलं आहे का? तुम्ही तसे आदेश दिलेले आहेत?
हो, तसे आदेश दिलेले आहेत. सगळं प्रशासनाशी माझं बोलणं झालेलं आहे, डी आर एम मॅडमशी पण बोलणं झालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी लावतो आहोत.
बरं. मात्र स्मिताताई, नेमकी कशामुळे ही दुर्घटना घडली? काही कोऑर्डिनेशन मध्ये अभाव होता का? याबद्दल काही तपशील तुम्हाला मिळू शकले का?
नाही, तिचा विषय तर आता असा आहे की तिथं कोणीतरी आग लागल्याची काहीतरी अफवा पसरली आणि जीव बचावासाठी लोकांनी डायरेक्ट तिथून उड्या मारल्या आणि समोरून दुसरी ट्रेन आल्यामुळे ते चिरडले गेले, अशी आत्ता प्रथमदर्शनी घटना आहे.
हम्म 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 बरं. स्मिताताई, तुम्ही याचा पाठपुरावा केला का की खरंच पुष्प पुष्पक एक्स्प्रेसला आग लागलेली होती का? ती गाडी थांब
नाही, मी आत्ता निघालेली, मी रस्त्यात आहे. पहिले बचाव कार्य महत्त्वाचं असल्यामुळे त्याच्यावर लक्ष पहिले कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे.
बरं बरं
बाकीच्या गोष्टी तिथे गेल्यानंतर आम्ही बाकी जे काही समोर माहिती येईल तसं कळू.
निश्चित. स्मिताताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही इतकी सविस्तर माहिती झी चोवीस तासला दिलीत त्याबद्दल. तेव्हा भाजप खासदार स्मिता वाघ आपल्यासोबत बोलत होत्या. जवळपास सहा ते सात जण या अपघातात दगावल्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
हा आकडा पुढे देखील वाढू शकतो अशी भीती व्यक्त केली जातीये. जळगावात हा सगळा प्रकार घडला. पुष्पक एक्स्प्रेस मध्ये आग लागलीये अशी माहिती पसरली संपूर्ण रेल्वेमध्ये आणि प्रवाशांची गडबड झाली, गोंधळ उडाला. अनेक प्रवाशांनी रेल्वे रुळावरती उड्या मारून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच वेळी समोरून अजून एक एक्सप्रेस जात होती आणि त्यामुळे त्या एक्सप्रेस खाली चिरडल्यानं, त्या एक्सप्रेसनं उडवल्यानं अनेक जणांचा मृत्यू झालेला आहे. सध्या जो भाजप खासदारांनी आकडा दिलेला आहे त्यानुसार सहा ते सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आणि त्याची काही दृश्य देखील झी चोवीस तासच्या हाती लागलेली आहेत. सध्या पोलीस पथक, आरोग्य विभागाचं पथक, बचाव कार्य पथक तिथं पोहोचतंय. काय परिस्थिती आहे याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न सुरू आहे. बचाव कार्य तिथं सुरू करण्यात आलेलं आहे. खरंच पुष्पक एक्सप्रेसमध्ये ही आग लागलेली होती का हे देखील आता प्रशासन आपल्याला काही वेळात सांगेल. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, काय अधिक तपशील या दुर्घटनेबद्दल तुमच्याकडे?
Pushpak Express आणि Bengaluru Express या दोघांमध्ये दोघांच्या यामध्ये ही घटना घडलेली आहे. पुष्पक एक्सप्रेसमध्ये थोडेसे आगीचा धूर दिसल्यानंतर अनेक प्रवासी या ठिकाणी अस्वस्थ झाले.
हम्म.
त्यांना काहीतरी म्हणजे आग लागली, बर्निंग ट्रेन झाली तर आपण अडचणीत येऊ शकतो, आपला मृत्यू होऊ शकतो, म्हणून त्या लोकांनी भीतीने या गाडीमधून उड्या टाकणं पसंत केलं.
हम्म हम्म.
मात्र हे करत असताना समोरून Bengaluru Express येत होती आणि एक्सप्रेसने या ठिकाणून अनेकांना ज्यांनी ज्यांनी उड्या मारल्या त्यांना या रुळावरच या ठिकाणी उडवलं, कारण की दोन्हीही ट्रेन ज्या आहेत या या सुपरफास्ट ट्रेन आहेत आणि त्या थांबू शकत नाहीत, त्यामुळे गेले.
हम्म. हम्म हम्म. हो.
पण मात्र आगीचे लोळ पाहून पुष्पक रेल्वेने अचानक ब्रेक मारले त्या आणि चाकांमधून त्या ठिकाणी ठिणग्या उडाल्यामुळे आग लागल्याची अफवा ही रेल्वे प्रवाशांमध्ये पसरल्यानं हा सगळा प्रकार घडलेला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
खरं तर जळगावच्या परांडा रेल्वे स्थानक आणि माहिजी रेल्वे स्थानकाच्या जवळ हा सगळा प्रकार घडलेला आहे.
हम्म.
यामध्ये किती लोक गेले याचा अजून शहानिशा सुरू आहे, कारण की ज्या काही उड्या मारण्यात आल्या त्या अनेक किलोमीटरच्या अंतरामध्ये मारण्यात आल्या आणि त्यामुळे अनेक किती लोक जखमी झाले, किती लोकांचे मृतदेह या ठिकाणी, किती लोकांचा मृत्यू झाला हे समजणं अवघड झालेलं आहे.
हम्म हम्म. बरं.
याचा तपास जो आहे ते या ठिकाणी आता यंत्रणा करते.
हम्म हम्म. Zee चोवीस तास.